मित्रांनो, मुंबई म्हटलं की लोकल ट्रेन, समुद्रकिनारा, गणेशोत्सव आणि गणेशोत्सव म्हटलं की सगळ्यात आधी आठवतो लालबागचा राजा. पण तुम्हाला माहिती आहे का या राजाची गोष्ट? ही फक्त मूर्ती नाही, तर हजारो लोकांच्या संघर्षाची, त्यांच्या प्रश्नांची आणि त्यांच्या श्रद्धेची आहे. 1934 साली या लालबाग परिसरात एक मासळी बाजार होता, पण ब्रिटिश सरकारने तो पाडून टाकला. आता तिथल्या कामगारांच्या डोळ्यासमोर आलं की आता काम कुठं करायचं, घर कसं सांभाळायचं. तेव्हा त्यांनी गणपती बाप्पाला प्रार्थना केली, बाप्पा आम्हाला आमचं ठिकाण मिळू दे. आणि चमत्कार घडले, त्यांना त्यांचं ठिकाण मिळाले. त्याच्यानंतर लोक म्हणाले, हा फक्त साधा गणपती नाही, हा तर मनोकामना पूर्ण करणारा गणपती आहे. आणि तिथून सुरू झाला लालबागच्या राजाचा प्रवास. 1935 पासून लालबागचा राजा हा नेहमीच राजाच्या थाटात मांडला जातो. मुकुट, दंड, राजेशाही वस्त्र म्हणजेच बाप्पा, जणू मुंबईचा राजा. ही मूर्ती बनवण्याचं काम 85 वर्षापासून अधिक काळ एका कुटुंबाकडे आहे, कापरगावकर शेठजी यांच्या वंशपरंपरेने. आज लाखो लोक तासन तास बाप्पांच्या दर्शनासाठी उभे राहतात. कोणी नोकरीसाठी, कोणी आपल्या मुलांचं शिक्षणासाठी, तर कोणी आजारातून बरं होण्यासाठी. प्रश्न वेगवेगळे, पण श्रद्धा एकच, बाप्पा ऐकतो आणि पूर्ण करतो. म्हणूनच लालबागच्या राजाला ओळखलं जातं मनोकामना पूर्ण करणारा राजा. त्यावेळी कामगारांचा प्रश्न होता पोटा पाण्याचा, आणि आज आपले वेगवेगळे प्रश्न आहे, महागाई, बेरोजगारी, स्पर्धा, ताणतणाव. पण आपण सगळे अजूनही एकच करतो, राजाकडे प्रार्थना. कारण श्रद्धा सांगते, बाप्पा काही ना काही मार्ग नक्कीच काढतो. म्हणूनच लालबागचा राजा फक्त एक गणपती नाही, तर लाखो लोकांच्या आशा, संघर्ष आणि श्रद्धेचं प्रतीक आहे. गणपती बाप्पा मोरया.